Maval मध्ये आज प्रचार तोफा थंडावणार आहेत. अ, प्रचाराच्या शेवटच्या दिवशी आरोप प्रत्यारोप बघायला मिळतात. नशीब मला बारणे ओळखायला लागले आहेत असं संजोग वाघरे यांनी म्हटलंय. तर संजोग वाघेरे यांनी म्हटलं आणि त्यानंतर बारणे यांनी सुद्धा त्याला प्रत्युत्तर दिलेलं आहे. Mavalमध्ये आज प्रचाराची तोफा थंडावणार आहेत आणि त्यापूर्वी आरोप प्रत्यारोपांचा सिलसिला आपल्याला Mavalमध्ये बघायला मिळतो.
उशारा का होईना पण मला त्यांनी ओळखलंय, एवढंच या निमित्तानं सांगेल. आणि नातेगोतं आज या मतदारसंघातला प्रत्येक नागरिक हा कुठल्या ना कुठल्या तरी कारणानं आपल्या संबंध असतात आणि त्यामुळं मला नाही वाटत की हा गा नातेगोत्याचं राजकारण या ठिकाणी होईल. या ठिकाणी माझे असं मत आहे की जनशक्ती विरुद्ध धनशक्ती ह्या अशा पद्धतीनं या ठिकाणी हे इलेक्शन जाईल.
एकंदर आपल्यासोबत आता shrirangbarne आहेत, महायुतीचे उमेदवार. काय सांगाल अप्पा, विश्वास किती वाटतो?
या निवडणुकीमध्ये महायुतीचा उमेदवार म्हणून शंभर टक्के माझा विजय आहे. या Mavalची जनता माझ्याबरोबर आहे. येणाऱ्या गेल्या दहा वर्षामध्ये केलेली विकास कामं, दहा वर्ष या मतदारसंघामध्ये असलेला संपर्क आणि या निवडणुकीमध्ये समोरच्या पक्षाला उमेदवार त्यांच्या पक्षातला मिळाला नाही. दोन हजार चौदा, दोन हजार एकोणीस, दोन हजार चोवीसची निवडणूक मी शिवसेना पक्षाच्या धनुष्यबाणाच्या चिन्हावर लढतो.
अप्पा सांगता कशी करणार आहात, कोण येणार आहे, काय सांगाल?
राज्याचे मुख्यमंत्री सन्माननीय एकनाथजी शिंदे साहेब या प्रचाराच्या रॅलीच्या दरम्यान या ठिकाणी उपस्थित राहणार आहे.
खूप आरोप प्रत्यारोप झाले, नात्यागोत्याचं राजकारण झालं, या सगळ्याकडे तुम्ही कसं बघितलं निवडणुकीच्या दरम्यान?
मी कुठल्याही प्रकारचा आरोप कुणाला केला नाही, कुठल्याही प्रकारचं नातं गोतं सांगितलं नाही आणि ही निवडणूक देशाची निवडणूक आहे, ही निवडणूक नात्यागोत्याची नाही. देश कुणाच्या हातामध्ये द्यायचं त्या दृष्टिकोनातून महत्त्वपूर्ण निवडणूक आहे आणि मी निवडणुकीला फोकस केला. मी विक-, माझ्या जेवढी कामं केली त्या कामाला फोकस करून मतदारापुढे गेलेलो आहे. ज्यांच्याकडे कुठल्याही प्रकारचा आधार नाही, ज्यांचं कुठल्याही प्रकारचं काम नाही, नगरसेवक म्हणून सिंगल लार्जेस्ट त्या वार्डामध्ये कुठलंही काम केलं नाही, अशा प्रकारचं संदीप वाघेरे त्या भागातले नगरसेवक त्यांनी देखील सांगितलेले आहे. आपण जर पाहिलं असेल, ज्याच्याकडे विकासाचा कुठलाही आधार नसतो, कामं नसतात, ते आरोप करतात आणि आरोपावरती निवडणूक नेतात. मी तुम्हाला सांगतो, या निवडणुकीमध्ये त्या आरोपाला या महा-, Mavalची जनता भीक घालणार नाही.
शेवटचा एकच प्रश्न, शेवटच्या टप्प्यामध्ये उमेदवार मला ओळखायला लागले अशी त्यांनी भावना व्यक्त केली, काय सांगाल?
संपूर्ण निवडणुकीमध्ये संबंधित उमेदवार हा केवळ नातं सांगत होता, मी विकासाचं सांगत होतो आणि म्हणून त्या उमेदवाराला जाणीव करून दिली की माझ्या वहिनी देखील त्याच परिवारातल्या आहेत, ही त्याला जाणीव करून दिली. ही निवडणूक ही वार्डाची निवडणूक नाही. या निवडणुकीचं गांभीर्य उमेदवाराला नसल्यामुळं कशा प्रकारचे आरोप करत होता, मला त्याच्यावर जास्त भाष्य करायचं नाही.
अनिल सह सचिन चपळगावकर, pudhari news, Pimpri Chinchwad.